नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण चटपटीत तोंडी लावण्यासाठी छान अशी मिरची तयार करणार आहोत. ही मिरची आहे ती पारंपरिक पद्धतीच्या कोणत्याही जेवणासोबत अगदी अप्रतिम लागते. चला तर मग बघूयात ही चटपटीत मिरची कशी करायची ते. इथं घेतलेल्या आहेत मी 100 ग्रॅम एवढ्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आहेत त्या स्वच्छ धुवून त्याला उभे काप टाकून घेतलेले आहेत. तोंडी लावण्यासाठी जर मिरच्या तळायच्या असतील तर आपल्याला इथं थोड्याशा कमी तिखट असणाऱ्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथं आणखी एक प्रकार असतो तो म्हणजे झणझणीत मिरचीचा, तो इथं आपल्याला वापरायचा नाही. इथं एका खलबत्त्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे एक लसणाची पाकळी, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा एवढा जिरा टाकून आपल्याला हे छान असं इथं कुटून घ्यायचं आहे. इथे लसूण आहे तो आपल्याला थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि तुम्ही इथे बघा जिरा आहे तो छान असा मऊ झालेला आहे, पण आपण लसूण आहे तो थोडासा जाडसर असा ठेवलेला आहे. इथे बघा या पद्धतीनं आपण हे कुटून घेतलेलं आहे. आता आपण मिरची भाजायला घेऊयात. इकडे गॅसवर पॅन ठेवून घेतली आहे आणि त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत मिरच्या. इथं मिरच्या आहेत त्या आपल्याला न तेल टाकता पहिल्यांदा भाजून घ्यायच्या आहेत आणि इथं हाय फ्लेमवरती या मिरच्या आहेत ते मी 1 मिनिटभरापर्यंत छान डाग पडेपर्यंत भाजून घेतलेत. तुम्ही इथे बघू शकताय डाग छान पडल्यानंतर मी अर्धा चमचा एवढं यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि छान अशा परत आपल्याला ह्या मिरच्या आहेत ते इथं भाजून घ्यायच्या आहेत. तेल टाकल्यानंतर अगदी एक 30 ते 40 सेकंदामध्ये या मिरच्या आहेत ते इथं भाजल्या जातात आणि यातच मी कुटून ठेवलेला लसूण टाकून छान असा इथं मिरचीसोबत लसूण आहे तो इथं लावून घेते. मिरचीला आपण छान असा लसूण लावल्यानंतर यामध्ये मी टाकून घेणार आहे अगदी अर्धा चमचा एवढी इथं धनेपूड असेल तर टाका, नसेल तर स्किप केली तरी चालेल. छान अशी आपल्याला ही धनेपूड आहे ती ही आपण इथं लावून घेतलेली आहे आणि आपली मिरची आहे ती अगदी छान चटपटीत होण्यासाठी आपण यामध्ये पिळून घेणार आहोत अर्धा लिंबू. इथे लिंबू पिळल्यानंतर मिरचीची जी चव होते ती अगदी अप्रतिम होते. छान असा लिंबू पिळून मी मिरच्या आहेत त्या मस्त अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि इथं आपली चटपटीत अशी अगदी 2 मिनिटांमध्ये हिरवी मिरची आहे ती तोंडी लावण्यासाठी तयार झालेली आहे. ही हिरवी मिरची आहे ती घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.